नमस्कार, सौज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण झटपट अशा दोन चटण्या बघणार आहोत. तर इथे मी आलं घेतलेलं आहे, पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि थोडं मीठ टाकायचं आणि थोडासा का चाट मसाला टाकायचा. त्यात थोडं पाणी टाकून आपल्याला त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे एक चटणी बनवलेली आहे आपण. तर वडापाव हा सर्वांनाच आवडतो, पण त्याच्यासोबत जर चटणी असली ना तर तो वडापाव खरंच खायला पण खूप छान लागतो. तर अशा प्रकारे तुम्ही चटणी बनवून बघा, बनवायलाही खूप सोपी आहे. तर आता आपण दुसरी चटणी बनवू. इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, थोडंसं मीठ, थोडा मसाला टाकलेला आहे आणि थोडी हळद टाकलेली आहे. हे सर्व आपण छान असं मिक्स करून घेऊ आणि पाणी टाकून त्याचं असं मिश्रण करून घेऊ. जास्त घट्टही करायचं नाही आणि जास्त पातळ पण करायचं नाही. तर तेल गरम झालं की आपण एका झाऱ्याच्या साहाय्याने असं बुंदीसारखं ते पाडून घेऊ. तुम्ही थोडा मोठा झारा घेतला तरी पण चालेल. तर ह्या प्रकारे आपण असं झारून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला याचा कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. थोडासा असा लालसर कलर येऊ द्यायचा आहे, जास्त लाल करायचं नाही आहे. याचीसुद्धा चटणी खूप छान लागते आणि वडापावसोबत पावावर टाकून खायची, खूपच छान वडापाव लागतो. तर आता आपलं हे तळून झालेलं आहे, आपण एक साईडला वाटीत काढून घ्यायचं. ते थोडं थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं, जास्त खालचं तेल घ्यायचं नाही. आणि त्याच्यामध्ये आता आपण कांदा लसूण मसाला आणि मीठ टाकणार आहोत आणि मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आणि आपली चटणी तयार आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.